शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सर्वांचे ॲग्रिकोच डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे हरभरा पिकाविषयी आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. त्यामध्ये हरभरा जास्त उत्पादनासाठी आपल्याला त्याची कोणत्या टायमाला पेरणी करायची आहे, त्यानंतर त्याला कोणते खते द्यायचे आहेत, त्यानंतर पाणी व्यवस्थापन, रोग आणि कीड व्यवस्थापन आणि योग्य वाण आणि इतर ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, जेणेकरून तुमचे जे उत्पन्न आहे त्याला निश्चितच त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो, आपण बघतो की आपले जे हरभरा पीक आहे ते आपल्याला चांगले दिसते, भारी येते, पण त्यामध्ये जे फळ किंवा घाटे असतील त्यांची जी संख्या आहे ती आपल्याला एवढी चांगली बघायला मिळत नाही जेवढे आपल्याला आपले पीक दिसते, बरोबर आहे. म्हणून उत्पन्न आणि क्वालिटी वाढवण्यासाठी, खास करून जी गुणवत्ता आहे ती वाढवण्यासाठी आपण जी परंपरागत शेती करत आहोत त्याबरोबर आपल्याला योग्य नियोजन करून आपले जे पीक आहे त्या पिकाची आपल्याला योग्य टायमाला लागवड करायची आहे. त्याबरोबर योग्य वेळेला आपण जर खते दिले आणि योग्य वाणांची त्या ठिकाणी निवड केली तर निश्चितच आपल्याला जे आपले उत्पन्न आहे त्यात वाढ झालेली दिसून येणार आहे. मित्रांनो, खास करून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जे कडधान्यवर्गीय पिके आहेत त्यांचे जर आपण मुळे कधी पाहिले असेल तर त्याच्यावरती आपल्याला गाठी बघायला मिळतात. तर ह्या गाठी नसून याच्यामध्ये रायझोबियम नावाचे बॅक्टेरिया असतात आणि ते नत्र स्थिरीकरण करण्याचे काम करतात. तर मित्रांनो, जेवढेही कडधान्यवर्गीय पिके असतील, जसं हरभरा असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, भुईमूग असेल, उडीद असेल, यामध्ये आपल्याला या रायझोबियममुळे जे नत्राची मात्रा आहे इतर पिकाच्या तुलनेत कमी लागते. तर मित्रांनो, हरभरा पण हा एक कडधान्यवर्गीय पीक आहे आणि तुम्हाला जर माहिती असेल तर जेवढे पण कडधान्यवर्गीय पिके असतील त्यांना सल्फरची जास्त गरज असते. म्हणून आपण जर योग्य वेळेला त्याची जर पूर्तता केली तर त्याचा उत्पादनात मोठा फायदा होणार आहे. सल्फर जो आहे त्याचे जर आपण फायदे पाहिले तर सल्फर हा प्रोटीनची मात्रा वाढवण्यासाठी, त्यानंतर जो आपले माल आहे त्याचे टेस्ट वाढवण्यासाठी, त्यानंतर त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी मदत करतो. सल्फर हे एक खत म्हणून पण काम करते, त्यानंतर बुरशीनाशक म्हणून पण काम करते आणि कीटनाशक म्हणून पण काम करते. मित्रांनो, आपल्याला हरभरा शेती करताना कोणती काळजी घ्यायची याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणून आपल्याला हा व्हिडिओ कृपया स्किप करायचा नाही, पूर्णपणे बघायचा आहे. कारण तुम्ही जर स्किप केला तर तुम्हाला कामाची माहिती तुमच्यापर्यंत मिळणार नाही, म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघावा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला हरभरा लागवडीसाठी योग्य वेळ म्हणजे योग्य वेळेला आपल्याला हरभरा लागवड करायची आहे. योग्य वेळ जर म्हटलं तर त्यामध्ये आपण हरभऱ्याची लागवड 15 ऑक्टोबरनंतर आणि 31 नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी आपण करू शकता. जर त्यामध्ये आपण 1 ते 15 नोव्हेंबर हा हरभरा लागवडीसाठी योग्य काळ असतो. तर मित्रांनो, हरभरा असे एक पीक आहे जे कमी पावसामध्ये कमी पाण्यामध्ये येते आणि त्या ठिकाणी पाण्याची जरी कमतरता असेल तर हे पीक आपल्याला चांगल्या प्रकारे आलेले त्या ठिकाणी दिसते. तर मित्रांनो, त्याला जास्त खत किंवा फवारणीची पण गरज लागत नाही, फक्त 1 ते 2 फवारणीमध्ये ते चांगल्या प्रकारे येते. म्हणून आपल्याला योग्य वेळेला पाहिले तर लागवड करायची आहे आणि योग्य टायमाला जर आपण फवारणी किंवा पाणी वगैरे दिले तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आहे जमीन. तर जमिनीची निवड करताना आपण हरभरा पिकासाठी सर्व प्रकारची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकता. पण मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये उत्पन्न चांगले बघायला मिळते. जमिनीची निवड करताना आपल्याला तिचा जो सामू आहे pH, जर सामू 6.5 ते 7.5 मध्ये असेल तर लागवडीसाठी योग्य शेती आपण त्या ठिकाणी समजतो. जर pH जास्त असेल तर त्या कंडिशनला आपल्याला काय करायचं आहे, एकरी 50 किलो जिप्सम वापरायचं आहे आपल्या शेतामध्ये. त्यातून तुम्हाला सल्फरची पण पूर्तता होणार आहे. किंवा तुम्ही चांगले कुजलेले शेणखत एक ट्रॉली त्या ठिकाणी शेतात आपल्या टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला जमीन भुसभुशीत करून लागवड योग्य करायची आहे. मित्रांनो, आपण शेतीला पारंपरिक सोबतच थोडी आधुनिक त्याची साथ जर दिली तर उत्पन्न आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच वाढलेला दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो जे आहे ते म्हणजे तापमान.
हरभरा पिकासाठी कमीत कमी 18 आणि जर आपण ॲव्हरेज पकडलं तर आपल्याला सरासरी 30 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत हरभरा पिकाला तापमान लागते. ज्यावेळेस खूप आपल्याला आपल्या शेतामध्ये धुई जर दिसत असेल तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या कंडिशनला आपल्या शेताच्या जे चारी बाजूने आपल्याला धुपन करायचे आहे किंवा आपल्याला आपल्या पिकावरती सल्फरची डस्टिंग करायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपले पिकाचे पाने गळणार नाहीत आणि किंवा जे फुलं आहेत ते पण त्या ठिकाणी गळणार नाहीत. तर मित्रांनो, यानंतर आहे ज्या व्हरायटी आहेत त्यामध्ये आपण कोणत्या वाणांचा त्या ठिकाणी निवड करू शकता. तर त्यामध्ये आपण दप्तरी चना 21, त्यानंतर फुले विक्रम, फुले विजय, फुले विश्वास, त्यानंतर जाकी 9218 आणि इतरही त्या ठिकाणी वाणे आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपले जे एरिया असेल त्यानुसार वाणांची त्या ठिकाणी आपल्याला निवड करायची आहे. तर मित्रांनो, हे झालं वाणांची निवड. त्यानंतर आपल्याला त्याची जी बीज प्रक्रिया आहे ती करायची आहे. जर बीज प्रक्रिया जर आपण केली तर त्यामुळे जो मर रोग आहे त्याचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर अंकुरण पण आपले चांगले होणार आहे आणि पाण्याचा थोडा जरी ताण पडला तर आपले जे पीक आहे त्याच्यावरती आपल्याला जास्त परिणाम त्याचा दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. त्यासाठी आपल्याला बायर कंपनीचे जे एव्हरगोल एक्सटेंड नावाचे बुरशीनाशक आहे त्याची आपल्याला 1 किलो बियाणाला 2 मिली याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाण्याला 40 मिनिटे सावलीमध्ये सुकायला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याची पेरणी करायची आहे. हे झालं मित्रांनो बीज प्रक्रिया. त्यानंतर आहे पेरणी. तर पेरणी करत्या वेळेस आपल्याला जे दोन ओळीमधील अंतर आहे ते 10 ते 12 इंच ठेवायचे आहे आणि जे झाड एका झाडापासून दुसऱ्या झाडाचे अंतर आहे ते आपल्याला 4 सेंटीमीटर ठेवायचे आहे. आणि जर खोलीचा विचार केला तर आपल्याला ते 7 ते 8 सेंटीमीटर वरती आपल्याला जे खोलीवरती आपले बियाणे टाकायचे आहे. तर मित्रांनो, जर आपण या खोलीवरती बियाण्याची पेरणी केली नाही किंवा वरती आपण 2 ते 3 सेंटरला बियाण्याची पेरणी केली तर त्या पिकाला किंवा त्या बियाणाला विल्ट जो आहे, जो आपला मरोग आहे त्याचे तो होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे आपल्याला हरभऱ्याची जी लागवड आहे जास्त खोलीमध्ये करायची आहे. तर मित्रांनो, तरी पण आपले जे झाडे असतील त्याच्यावरती नंतर विल्ट रोग येत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 200 लिटर पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 किलो ट्रायकोडर्मा, त्यानंतर 3 किलो गूळ घेऊन योग्य प्रकारे मिक्स करायचे आहे. आणि याच्यासोबत आपल्याला 25 लिटर जी देशी गाय आहे तिचे गोमूत्र घ्यायचे आहे आणि हे योग्य प्रकारे मिक्स करून आपल्याला 6 ते 7 दिवस सावलीत झाकून ठेवायचे आहे. 6 ते 7 दिवसानंतर आपल्याला याला पाण्यासोबत द्यायचे आहे. तर मित्रांनो, आपले उत्पन्न यामुळे वाढणारच आहे, पण यासोबत आपले जे पीक आहे ते पण आपल्याला ताजे टवटवीत हिरवे दिसणार आहे. आणि जो मर रोग आहे, जो विल्ट आहे, हे याच्या येण्याची समस्या जी आहे तिच्यापासून पण आपल्याला सुटका मिळणार आहे. आणि आपल्याला एका गोष्टीचे ध्यान ठेवायचे आहे की आपल्याला या मिक्सचरसोबत कोणतेही इतर जे कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक किंवा इतर खते असतील ते मिक्स करायचे नाही. तर मित्रांनो, यानंतर आहे पाणी. तर पाणी व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे, तर मित्रांनो तुम्हाला माहिती असेल हरभरा पिकाला जास्त पाण्याची गरज नसते, पण आपल्याकडे पाण्याची व्यवस्थापन असेल तर आपण पेरणी झाल्यानंतर एकदा पाणी देऊ शकता. त्यानंतर आपल्याला दुसरे पाणी जे आहे ते 40 ते 50 दिवसानंतर द्यायचे आहे. आणि तिसरे जे पाणी आहे ते फुल येण्याच्या अगोदर आपल्याला 4 ते 5 दिवस अगोदर द्यायचे आहे. आणि मित्रांनो, यामुळे जे फळ आणि फुल असतील याच्या संख्येमध्ये आपल्याला वृद्धी झालेली त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून पाणी आपल्याला खूप हिशोबाने त्या ठिकाणी द्यायचे आहे, खूप पाणी पण द्यायचे नाही. जर खूप पाणी देत असाल तर त्यामुळे पण आपल्या झाड त्या ठिकाणी आपल्याला मर झालेला त्या ठिकाणी दिसू शकतो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला जे फ्लावरिंग स्टेज आहे त्याला एकदा आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, कधी कधी आपण बघतो आपल्या हरभऱ्याचे जे झाड आहे ते आपल्याला कामापेक्षा जास्त त्या ठिकाणी त्याची वाढ झालेली दिसते. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे तर 60 ते 65 दिवसानंतर वाढ थांबवण्यासाठी आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला 15 लिटर पाण्यामध्ये 13-0-45 100 ग्रॅम अधिक लिहोसिन जे ग्रोथ रेग्युलेटर आहे किंवा त्याऐवजी तुम्ही चमत्कार पण घेऊ शकता, 20 ml अधिक बोरॉन 20% आपल्याला 30 ग्रॅम याचं एक 15 लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी मिक्स करून फवारणी करायची आहे. यामुळे काय होणार आहे तर जे आपले फुले आहेत आणि फळे आहेत यामध्ये तुम्हाला त्याची वाढ झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, यानंतर आहे जे तण नियंत्रण आपल्याला बघायचे आहे. तर मित्रांनो, तण नियंत्रणासाठी तुम्ही मॅन्युअली त्या ठिकाणी खुरपणी करू शकता आणि खुरपणी जर आपल्याकडे शक्य नसेल तर आपल्याला पेरणी करते वेळेस त्या ठिकाणी पेंडामिथेलिन 30% EC असणारं जे तणनाशक आहे त्या ठिकाणी आपण प्री इमर्जन्स म्हणून त्या ठिकाणी वापर करू शकता. यामुळे काय होणार आहे की याचा फवारणी केल्यानंतर जमिनीवरती एक लेअर बनतो आणि त्या लेअरमुळे जे नवीन येणारे तण आहे त्याची वाढ होणार नाही किंवा ते उगणार नाही. तर याची आपल्याला फवारणी 1 लिटर जे तण नाशक आहे ते आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून प्रति एकरप्रमाणे आपल्या त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आहे महत्त्वाचा म्हणजे जो फवारणी कार्यक्रम आहे, फवारणी शेड्यूल आहे, त्याविषयी आपल्याला आता बोलायचं आहे. तर मित्रांनो, आपण जर हरभरा पीक पाहिले तर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कीड किंवा रोग त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर मित्रांनो, त्यांच्या कंट्रोलसाठी आपल्याला जी पहिली फवारणी आहे ती ज्यावेळेस आळ्या आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात किंवा थोडं जो बुरशीचा अटॅक आहे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 20 ते 25 दिवसानंतर पहिली फवारणी घ्यायची आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला टेबिकोनाझॉल 10% अधिक सल्फर 65% WG असणारं घटक असणारं बुरशीनाशक आपल्याला 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. आणि आळ्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोइट नावाचं जे घटक असणारे जे प्रोक्लेम आहे ते आपल्याला 8 ते 10 ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचे आहे आणि याची आपल्याला स्टिकरसोबत मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, जी दुसरी फवारणी आहे ती आपल्याला 40 ते 60 दिवसानंतर करायची आहे. यावेळेस काय आहे, जे पीक आहे ते फळाच्या अवस्थेमध्ये असते आणि यावरती जे सेमिलुपर असतील किंवा जे घाटे आळी आहे याचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर तिच्या नियंत्रणासाठी आपल्याला जर अळीचा प्रकोप कमी प्रमाणामध्ये असेल तर आपल्याला सोलेमन नावाचं जे कीटकनाशक आहे ते 10 ml प्रतिपंपासाठी किंवा आपण प्रोफेक्स सुपर 25 ml प्रतिपंपासाठी त्या ठिकाणी वापरू शकता. आणि जर आळ्याचा जो प्रादुर्भाव आहे तो जास्त प्रमाणामध्ये असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ॲम्प्लिगो 10 ml प्रतिपंप अधिक फेंटॅक प्लस जे टॉनिक आहे ते 10 ml त्या ठिकाणी घ्यायचं आहे किंवा याच्या व्यतिरिक्त आपण कोराजन पण त्या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्यावरती आहे की आपल्याला कोणत्या त्या ठिकाणी कीटकनाशक त्याचा वापर करायचा आहे. आपण ते अळीचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्यानुसार कमी जर असेल तर सोलेमॉन प्रोपेक्स त्यानंतर इमामेक्टिन वापरू शकता किंवा जास्त असेल तर ॲम्प्लिको कोराजन त्या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो आहे खत नियोजन. तर मित्रांनो, आपण जर बघत असाल तर कोणतेही पीक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती त्याचे उत्पन्न घ्यायचे असेल तर खत नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये बेसल डोस तर हा खूप महत्त्वाचा आहे. तर बेसल डोसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, DAP 50 kilo, single super phosphate जे पावडर फॉर्ममध्ये असते ते 65 ते 75 किलो, MOP 25 kilo, urea 15 kilo हे यांचं सर्वांचं त्या ठिकाणी मिक्सचर करायचं आहे आणि हे आपल्याला प्रति एकरी पेरणीपूर्वी आपल्या शेतामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस आपले पीक 20 ते 25 दिवसाचे होते त्यावेळेस आपल्याला सल्फर त्या ठिकाणी टाकायचं आहे. सल्फर जे 90% WGP वाला आहे ते आपल्याला 5 किलो प्रति एकरी टाकायचं आहे आणि याच्यासोबत आपल्याला युरिया 20 किलो आणि जे केमॅक्स सुपर जे मायक्रोराईज आहे ते 5 किलो याचं मिक्सचर करून आपल्याला ते मुळाजवळ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिकाला पाणी द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सर्व बाबींवरती लक्ष दिले तर तुम्हाला तुमचे जे उत्पन्न आहे ते निश्चितच 15 ते 17 क्विंटलपर्यंत मिळू शकते. जर आपण योग्य वेळेला लागवड केली, योग्य फवारणी दिल्या, योग्य टायमाला पाणी दिले, त्यानंतर किडींचा बंदोबस्त केला तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.